Palan Poshan Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल टप्प्याटप्प्याने बोलण्याची सुरुवात कसे करते हे पाहिले. सोबतच मातीचे मडके सजवून सुंदर कसे बनवायचे याबद्दल माहिती जाणून घेतली. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. मातांना एका ओळीत उभ्या करा. काही अंतरावर अंतिम रेषा काढा. प्रत्येक मातेला पाठमोरी उभी राहण्यास सांगा. आता लीडर मातेने 1 2 3 म्हटल्यावर मातांना उलट्या चालायला सांगा. जी माता अंतिम रेषेपर्यंत सर्वात आधी पोहोचेल ती विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. निर्जलीकरण शरीरातील पाण्याच्या कमतरतेमुळे होते. ही स्थिती तेव्हा उद्भवते जेव्हा शरीरातील पाण्याचे प्रमाण घाम, मल किंवा मूत्र या स्वरूपात दिवसभरात घेतलेल्या पाण्याच्या प्रमाणापेक्षा जास्त असते. चला या व्हिडिओमधून माहिती घेऊया.
निर्जलीकरणावर काय प्रथमोपचार आहेत आणि ते कसे द्यायचे? निर्जलीकरणाचं कारण जाणून घ्या आणि व्यक्तीला आरामदायक स्थितीत राहू द्या. शारीरिक हालचाली थांबवा. पाण्याचे घोट द्या. ताबडतोब ORSचं द्रावण बनवून पाजा. ORS बनवण्याची कृती ह्याच व्हिडिओमध्ये पुढे बघूया. दर 2 मिनिटांनी एक एक चमचा किंवा एक एक घोट ORSचं द्रावण रुग्णाला पाजत राहा. जर मूल मातेचं दूध पित असेल तर स्तनपान चालू ठेवा. जर स्नायू अडकले असतील तर पाय सरळ करून हलक्या हाताने मालिश करा. व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीवर लक्ष ठेवा.
जर उलट्या किंवा जुलाब कमी होत नसतील आणि तब्येत सुधारत नसेल तर ताबडतोब डॉक्टरांकडे नेण्याची व्यवस्था करा.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखविलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या मेंदूचा वापर करून आपल्या आजूबाजूची कोणतीही व्यक्ती किंवा वस्तू शोधण्यास सुरुवात करते. आई मुलाच्या समोर बसून स्वतःचे डोळे पदराने झाकून घेईल आणि म्हणेल, मी कुठे आहे? मूल आईचा पदर बाजूला करून आईला पाहून हसेल. आई मुलाच्या सोबत टेबल, पलंग यासारख्या मोठ्या वस्तूंच्या मागे जाऊन लपेल आणि मुलाला शोधण्यास प्रोत्साहित करेल. आई मुलाच्या नकळत घरातील कोणत्याही कोपऱ्यात जाऊन लपेल आणि मुलाला शोधण्यास प्रोत्साहित करेल. मूल आपल्या मित्रमैत्रिणींसोबत डोळ्यांवर पट्टी बांधून आंधळी कोशिंबीरचा खेळ खेळेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.